चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरातील चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकला आज सकाळी अचानक आग लागण्याची घटना समोर आली आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक अंदाज समोर येत आहे. तसेच ही आग तिसऱ्या मजल्यावर 2 रूमांना लागली होती. तत्काळ घटनास्थळी संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित झाल्याने आगीला वेळीच नियंत्रण आणण्यात यश आले.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात सिंदेवाही शहरामध्ये CDCC बँकेला आज सकाळी अचानक आग लागल्याने खूप मोठं इथं नुकसान झालेलं आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक अंदाज आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण इथं मॅनेजर साहेब आहेत त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. आग लागली हे तुम्हाला कशी माहिती मिळाली आणि कसं काय तुम्ही आगीवरती नियंत्रित आणू शकले आणि आगीमध्ये काय नुकसान झालं असेल?
मला सिक्युरिटी गार्डचा फोन आला होता. त्यांच्या फोननुसार मी बाहेर होतो, लगेच आलो. इथे आग लागली. तिथूनच मी येताना अग्निशमन दलाला पाचारण केलं गाडीने येताना आणि आल्यानंतर लगेच गाडी आली. आग विझवण्याचं काम सुरू होतं आणि आता आटोक्यात आलेली आहे जवळपास झाल्यानंतर.
सर, आग लागली याची माहिती आपणास कोणी दिली?
सिक्युरिटी गार्ड फोनद्वारे.
सर, आगीमध्ये काय काय जळलं आहे असं याचा काही अंदाज सांगता येईल?
असं पंचनामा झाल्यानंतर लक्षात येईल आपल्याला. म्हणजे आता तिथे वर ज्याला कॅबिन वर कॅबिन आहे त्या कॅबिन वगैरे जळल्या, काच ग्लासेस वगैरे आणि वरचं सिलिंग वगैरे वरच्या मजल्याला आग लागल्यामुळे
जवळपास किती रूमा जळाल्या आहेत याच्यामध्ये?
जवळपास 2 रूम.
तर याचा अंदाज सांगता येणार नाही का किती एक नुकसान असेल?
हां, त्याला नंतर पंचनामा झाल्यानंतर आपल्याला सुवर्ण गोल्ड लोनची मशीन होती वर, त्या कॅबिनला आग लागलेली आहे, तिथे जाता येत नव्हतं.
अच्छा, आग विझवण्यासाठी कोणत्या कोणत्या डिपार्टमेंट लोकांनी मदत केलेली आहे?
अग्निशमन दलाची आलं, पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस दल आलं आहे आणि शेजारी सर्व लोक जमा झालेले आहे आणि त्यांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला त्यांनी.
आगीचं प्रमाण खूप मोठा होता, परंतु ह्या ठिकाणी सगळे यंत्रणा वेळीच आल्यामुळे आगीवरती नियंत्रण आणण्यात आलं. आग जरी मोठी नसली तरी परंतु त्यामध्ये खूप मोठा नुकसान झाल्याचं आहे. वरती मजल्यावरती 2 रुमा जळालेल्या आहेत. नुकसान किती झालेलं आहे आता जरी सांगता येणार नाही, परंतु याची माहिती आम्ही लवकरच तुम्हाला देणार आहोत. Maharashtra TV 24 news, Mithun Meshram, Chandrapur.